काय एकदम छान वाटणार, एकदम ऐसपैस, एकदम कोंडल्यासारखं असं राहण्यापेक्षा आता कसं रुबाबदार राहिल्यासारखं वाटेल एकदम. ते चार दीर होते, ते सगळ्यांची मिळून 12 मुलं एका रूममध्ये होती. की त्या टायमाक सगळे माझे भावाची मुलं, दिरांची मुलं माझ्याकडे असायची. त्यांचं खाणं जेवण दिवसभर रात्र नाश्ता पाणी सर्व करायचे.
अरे बापरे, या घरात कशा सुना येणार, कशा मुली येणार, कॉमन टॉयलेट आहे, छोटंसं घर आहे.
सध्या मी उभी आहे वरळीमध्ये आणि माझ्या तुम्ही मागे पाहताय ती आहे बॉम्बे डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, अर्थात जुनी BDD चाळ. आणि त्याच्याच अगदी बाजूला तुम्ही पाहताय 40 मजली टोलेजंग इमारत आहे. ही इमारत आहे पुनर्विकास झालेली वरळीतील BDD चाळ रहिवाशांची इमारत. अनेक जे आहे मुंबईमध्ये घर घेणं असं अनेकांचं स्वप्न असतं. आता ते स्वप्न BDDकरांचं सत्यामध्ये उतरलेलं आहे. अगदी आपण पाहिलं तर BDD चाळीचा पुनर्विकास झाल्यानंतर आज तब्बल 15 ते 16 जणांना घराचा ताबा देण्यात आलेला आहे आणि त्यापैकी आपण पाहिलं तर काही जण आपल्यासोबत आहेत. एक कुटुंब आपल्यासोबत आहे. त्या 65 सालामध्ये त्यांनी पहिल्यांदा मुंबईमधील BDD चाळीमध्ये गृहप्रवेश केला होता आणि त्यानंतर आता या 40 मजली टोलेजंग इमारतीमध्ये ते नव्याने सुरुवात करतायत. आपल्यासोबत मयेकर कुटुंबीय आहेत, आजी आहेत आपल्यासोबत. आजी, मी सुरुवातीला उल्लेख केला, तुम्ही 65 साली मुंबईत आला होता, वरळीमधील जुन्या BDD चाळीमध्ये तुमचा गृहप्रवेश झाला होता. आता 40 मजली टोलेजंग इमारतीमध्ये प्रवेश करताना काय भावना आहेत तुमच्या, काय सांगणार?
काय एकदम छान वाटणार, एकदम ऐसपैस, एकदम कोंडल्यासारखं असं राहण्यापेक्षा आता कसं रुबाबदार राहिल्यासारखं वाटेल एकदम.
पूर्वी घरामध्ये तुम्ही किती जण राहत होता? ते लहानसं घर होतं, अगदी आपण पाहिलं तर 150 ते 180 स्क्वेअर फूटचं घर होतं. तर त्या एका जे आहे खोलीमध्ये एकूण किती जण राहत होतात त्या काळी?
आमचे ते चार दीर होते, ते सगळ्यांची मिळून 12 मुलं एका रूममध्ये होती. सगळे एकत्र राहत होतो आम्ही.
तर त्यावेळेच्या आठवणी काही आता समोर?
हे आठवणी ते आहेतच. आणि ते तिथून आता शाळा वेळा त्यांनी मुलांनी केले इकडे, आणि 10वी झाल्यानंतर प्रत्येकजण आपापलं घर घेऊन मग राहिलं. मग आम्ही BDD चाळीतच राहिलो.
नक्कीच आपण पाहतो छोटूशा खोलीमध्ये तुमची मुलं असतील, तुमचे नातेवाईक असतील, तुम्ही एकत्र कुटुंब राहायचा.
एकत्र.
त्यावेळेला कशा प्रकारे जे आहे तुमचा जो आहे दिनक्रम असायचा की एवढूशा खोलीमध्ये आपल्याला संपूर्ण जो आहे मुलांना सांभाळायचं आहे, त्यांना शाळेत पाठवायचं आहे, घरी आणायचं आहे, इतर लोकांना देखील सांभाळायचं आहे. कशा प्रकारे ते दिवस होते, आठवतात का?
चांगले आठवतात की त्या टायमाक सगळे माझे भावाची मुलं, दिरांची मुलं माझ्याकडे असायची. त्यांचं खाणं जेवण दिवसभर रात्र नाश्ता पाणी सर्व करायचे. ते जसे मोठे झाले, नोकरीला लागले, तसे आपापल्या घरी गेले.
वरळीमधील BDD चाळीत तुमचा गृहप्रवेश झाला होता, म्हणजे लग्नानंतर तुम्ही पहिल्यांदा तिथे आला, आता इथे जात आहेत.
हो.
काय नेमक्या भावना आहेत किंवा तो जो बदल आहे तो आता डोळ्यांसमोर येतोय का तुमच्या?
नाही, नक्कीच येणार. नक्कीच येणार आता तो. तसं. चांगलं वाटणार इथे.
आपण पाहतोय की विजया मयेकर यांना घराचा ताबा मिळालेला आहे. त्यांच्यासोबत त्यांचं जे आहे कुटुंबीय देखील आलेलं आहे. अनेक आठवणी ते सांगतायत. त्यांचा मुलगा इथे उपस्थित आहे. काय सांगणार, सुरुवातीला तुमचं जे शिक्षण असेल, तुमचा जन्म जुन्या वरळीतील BDD चाळीत झाला होता, आता कट्टू 40 मजली टोलेजंग इमारत, आता तुमची मुलं असतील, काय सांगणार, कशा प्रकारे जे आहे अनुभव तुमचा आहे आतापर्यंत?
बीडीडीचा 50.
bdd चाळीमध्ये माता बाल संगोपन नावाचं एक संस्था आहे. ती BDD चाळ क्रमांक 50मध्ये पूर्ण बिल्डिंगमध्ये ते हॉस्पिटल आहे. त्या हॉस्पिटलमध्ये माझा जन्म झाला 1967 सालामध्ये आणि त्यानंतर आम्ही BDD चाळीमध्ये सातत्याने वास्तव्य करत होतो. अतिशय भयानक प्रसंग त्यावेळेला, पण तो आम्हाला त्यावेळेला तो रुटीन होता, आमचं नेहमीचंच ते होतं आणि त्यामुळे आम्हाला काय वाटत नव्हतं. पण नंतर नंतर समजायला लागलं की जसं जसं वय वाढत गेलं, अरे बापरे, या घरात कशा सुना येणार, कशा मुली येणार, कॉमन टॉयलेट आहे, छोटंसं घर आहे, आपलं कसं काय होणार पुढे. आणि ह्या भावनेने आम्ही सगळेजण भारावलेले होतो. काहीतरी करायचं, कसं करायचं काय सुचत नव्हतं. आणि निश्चितपणानं आम्हाला आमचं म्हणजे जे मुंबईच्या वातावरणामध्ये या ठिकाणी बरेचसे कामगार, मिल कामगार आणि कामगार लोक असल्यामुळे आमचं खालीच आम्हाला दाखवलं जायचं. त्यामुळे आम्हाला स्थळं चांगली मिळत नव्हती, घरं चांगली नाही मिळत होती. आमच्याकडे BDD चाळमध्ये राहणाऱ्या व्यक्तीला एका कुशिष्ट बुद्धीने या ठिकाणी पाहिलं जात होतं. कारण का तर BDD चाळीत राहतो म्हणजे आम्ही एकदम खाली. आपल्याला मी एक आवर्जून या ठिकाणी सांगू शकतो की BDD चाळ हा परिसर हा बँका ज्या आहेत, बँकामध्ये बॅकलिस्टेड बँकामध्ये हे आर्थिक बाजूने दाखवले जातं. त्यामुळे आम्हाला ह्या विभागामध्ये कर्ज मिळणं कठीण होतं. म्हणजे आम्ही स्वतःचं दुसरं घरसुद्धा घेऊ शकत नाही होतो. आणि म्हणून आज ज्या पद्धतीने शासनाने जो हातामध्ये हा उपक्रम घेतला, खरं सांगायचं तर BDD चाळीत पुष्कळ प्रकल्प अजून आजूबाजूला पुष्कळ प्रकल्प आहेत ज्यांना 35 वर्ष झाली, ज्यांना परवानग्या मिळालेल्या आहेत, परंतु रखडलेले प्रोजेक्ट आज तुम्हाला दिसतील. परंतु BDD चाळमध्ये जे या ठिकाणचे जे लोकप्रतिनिधी आहेत काही लोकप्रतिनिधी BDDचे आहेत, राहिलेले सुद्धा आहेत, त्यांना यांच्या भावना इकडच्या सर्व माहिती आहेत लोकांच्या, आणि त्यामुळे हा निर्णय घेत असताना इकडच्या ज्या आमदार असतील, माजी आमदार असतील, माजी मंत्री असतील, त्यावेळच्या त्या सरकारने जो निर्णय घेतला आणि त्या निर्णय घेत असताना एक टेबलवरती त्यांनी सर्व परवानग्या आणल्या. माननीय उद्धवजी ठाकरे असताना पण त्यांनी सर्व सहकार्य करून या ठिकाणी परवानग्या घेतल्या आणि त्यानंतर जो स्पीड देण्याचं जो कार्य असेल ते माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, अजितदादांनी केलं आणि एकनाथ शिंदे तर या ठिकाणी आहेत. तर मी या सर्वांचं मनापासून आज अभिनंदन करतो, मनापासून त्यांना आभार मानतो. आणि त्याच्यासोबत आज या ठिकाणी जे म्हाडाचे अधिकारी आहेत, आपण ही bdd चाळ म्हणाला तर 16,500 कुटुंबांची bdd चाळ आहे. त्या कुटुंबामध्ये आज एवढं एकत्र करून लोकांच्या मागण्या पूर्ण करून लोकांचा विश्वास संपादन करणे ही सोपी गोष्ट नाही आहे. म्हणून म्हाडाच्या अधिकारी, कारण शेवटी सरकार राज्यकर्ते आपापलं काम करत असतात, पण म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी ज्या संयमाने जे काम केलेलं आहे, मी खरोखर त्यांना हॅट्सअप मानतो. आणि टाटा कंपनी, खरोखर टाटा हे ग्रेटच आहेत, आपल्या देशासाठी ग्रेट आहेत. आणि त्यांनी ज्या पद्धतीने BDDचा, म्हणजे आम्ही विचार पण नाही करू शकत की एवढ्या फास्ट आज bdd चाळ उभी केली. कारण लोक आज लोन कर्ज काढतात, घरं घेतात, 10-10 वर्ष त्यांना घराच्या ताबा मिळवण्यासाठी रखडावं लागतं, कर्जाचा डोंगर उभा राहतो. परंतु टाटा कंपनी ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, खरोखर त्यांचं काम म्हणजे लय भारी आहे. आज आम्ही सर्व BDDचा असं जरी आम्हाला 15 लोकांना औपचारिकता म्हणून चावी दिली असेल आणि आज 556.
मयेकरजी, ही प्रशासकीय बाजू झाली, पण आपण पाहिलं तर bdd चाळ जेव्हा पुनर्विकासासाठी जात होती तेव्हा तुम्ही तुमचं घर तुटताना पाहिलेलं आहे आणि आज आईला घेऊन तुम्ही गृहप्रवेश करत आहात. आत्ता कोण कोण तुमच्या घरामध्ये असतं? पूर्वी अनेक नातेवाईक असायची, आत्ता काय सांगणार याबद्दल? घर तुटताना पाहिलं आणि आज घर पुन्हा एकदा बनताना तुम्ही त्याचा गृहप्रवेश देखील तिथे करणार आहात.
घर तुटताना प्रचंड आम्हाला वाईट वाटलं, कारण आम्ही चाळीमध्ये जे लोक राहत होतो एकत्र कुटुंबासारखेच आम्ही चाळीमध्ये सगळेजण राहत होतो, प्रत्येकाच्या सुखात दुःखात आम्ही एकत्र होतो. त्यानंतर या ठिकाणी आता वेगवेगळ्या चाळीतले सर्व लोकांना एकत्र करून त्यांची लॉटरी काढलेली आहे. पण ठीक आहे, आता आमचं जीवनशैली आम्हाला बदलावी लागणार आहे, बदलणार आहे. आणि मला आनंद आहे की चाळ तुटताना जे आईला वाईट वाटलेलं ते आज बिल्डिंग बघून आईला आनंद मिळतो आणि आईला चावी मिळाली याचा मला फार आनंद होत आहे.
मुलाने आता उल्लेख केलेला आहे, चाळ जेव्हा तुटली तेव्हा काय कंठ दाटून आला होता आणि आत्ता देखील तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसत आहेत, काय सांगणार?
खाली खाली करताना हां, गृहप्रवेश आता करू 2-4 दिवसात.
गृहप्रवेश कधी करणार?
आता चावी घेतली की मग सुरुवात.
तुम्ही घर पाहिलंय का?
घर पाहिलं नाही, कारण घर बांधताना एकदा येऊन गेलो होतो बघून असं पहिले बांधताना.
मी पाहिलंय.
हां, तेव्हा रूम दाखवली होती.
पुन्हा एकदा उल्लेख करा की जेव्हा चाळ तुटली होती तेव्हा तुम्ही दुसरीकडे शिफ्ट होत होतात, नेमकी काय त्यावेळेला प्रोसिजर होती, त्यावेळेला काय भावना होत्या आणि आता तुम्ही या इमारतीमध्ये प्रवेश करणार आहात अवघ्या काही दिवसातच?
हो, त्या पती ते खाली करताना तर एवढं वाईट वाटत होतं, एवढं सामान-सुमान कुठे ठेवायचं, कसं राहायचं, काय करायचं, असं डोक्यात सगळे विचार यायचं. मग होतं सामान ते गावी पाठवून दिलं, टेम्पो केला आणि ते सर्व सामान गावी, कारण इकडे काय सेंचुरीच्या ह्याच्यामध्ये सामान राहण्यात.
आता नव्याने घर सजवणार आहात?
<chuckles> आता परत ते सजवावं लागणार.
नक्कीच आपण पाहतोय की त्यांचा अनुभव जेव्हा BDD चाळीमध्ये ते राहत होते त्यावेळेस कशा प्रकारे परिस्थितीला त्यांना सामोरं जावं लागत असायचं. एवढ्या छोट्याशा 180 चौरस फुटाच्या खोलीमध्ये तब्बल 7-8 जण नातेवाईक मिळून जे आहे त्यांनी संसार केलेला आहे. मात्र आता या 40व्या मजल्यावर जे आहे 40 मजली टोलेजंग इमारतीमध्ये त्यांचा गृहप्रवेश लवकरच होणार आहे. 65 साली त्या मुंबईमध्ये आल्या, वरळीतील BDD चाळीत आल्या आणि आज वरळीमध्येच त्यांचं स्वतःचं हक्काचं फ्लॅटमध्ये एक घर देखील आहे आणि हा अनुभव त्यांनी लोकमत मुंबईसोबत शेअर केलेला आहे.